आपण पाहत आहात Sanvidhan Mukanayk Digital News. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच Sanvidhan Mukanayk Digital News. बांगलादेशातील हिंदूवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात पंढरपूरमध्ये सकल हिंदू बांधवांनी एकत्र येत याचा निषेध केला. मूक मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. बांगलादेश येथे काही दिवसापूर्वी सत्तांतर झाल्यानंतर हिंदूवर मोठ्या प्रमाणात अत्याचार केला जात आहे. हिंदूवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात पंढरपूर येथील सकल हिंदू समाजाने एकत्रित मानवाधिकार मूक मोर्चा काढला. सकाळी येथील टिळक स्मारक मैदानात एकत्र आलेल्या पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक, स्वातंत्र्यवीर सावरकर चौक ते तहसील कार्यालय मूक मोर्चा काढला. पंढरपूर मुख्य रिपोर्टर लखन माळी.
बांगलादेशी हिंदूंवर अनन्वित अत्याचार होत आहेत, त्याची वर्णन करणं कठीण आहे किंवा वर्णन केलं तर डोळ्यातून अश्रूशिवाय काही येत नाही किंवा संताप व्यक्त करावा आणि काहीतरी विकृत करावं अशी वृत्ती होईल इतके अत्याचार होत आहेत. हे अत्याचार होऊ नये. ते आमचे बंधू आहेत. तुम्ही आम्ही सकल हिंदू बंधू बंधू, जे बांगाल बंधू आहेत त्यांच्यासाठी आमचं अंतःकरण तुटतंय आणि ते व्यक्त करण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.
आता की त्याच्यामध्ये तिथं हिंदू आहे, तिथं बौद्ध आहे, इतर धर्मीय देखील आहेत आणि भारत देशामध्ये कमीत कमी 60,000 जाती आणि इतर धर्म पण आहेत. हे आपला देश जे आहे तर इतर धर्माला सामावून घेणारा देश आहे. या देशामध्ये समानता आहे, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
भारताचा आदर्श सर्व जगानं घ्यावा असा हे आपला हिंदुत्ववादी भारत देश आहे. सर्व जाती धर्माचे लोक राहून सुद्धा इथं कधीही असा अनुचित प्रकार होत नाही. दुर्दैव आहे की बांगलादेशामध्ये सर्व हिंदूंवर हा अत्याचार होतोय. एवढंच मला भारत देशीयांना सांगायचं आहे, एक आहे तो सेफ आहे. भविष्यामध्ये आपण एक राहिलो तर सेफमध्ये राहणार आहे, याची जनजागृतता होणं गरजेचं आहे. आणि आम्ही जे बांगलादेशामध्ये जे हिंदूवर अत्याचार अन्याय होतोय त्याच्या निषेधार्थ आज पंढरपूरमध्ये हा मूक मोर्चा काढला.
युवक नेते पाठीमाग पाठीमाग.
हो सर,
थोड्या घोषणा दे.
आता सध्याला ठीक आहे.
मुकमोर्चे.
इस्कॉन बांगलादेशामध्ये इस्कॉन देखील जसं इथं इंडियामध्ये आणि परदेशामध्ये देखील हिंदू धर्म वाढण्यासाठी इस्कॉन जे प्रयत्न करते त्याच्यामध्ये बांगलादेशामध्ये देखील तसं प्रयत्न करतो, परंतु तिथं धर्मगुरूंना अटक झाली, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
तसं सांगायचं गेल्यानंतर ना इस्कॉनला पूर्ण मुस्लिम जे देश आहे 56 देशामध्ये पूर्णपणे विरोध करत आहे. त्याचा प्रमुख उद्देश आहे की इस्कॉन हे पूर्ण सनातन हिंदू धर्माचा प्रचार करत आहे. जर इस्कॉनला जर संपवला तर हिंदूला संपवत येईल, ते त्यांचं एक मत आहे. म्हणून इस्कॉन बांगलादेशाचे आमचे एक प्रमुख अध्यक्ष आहेत चिन्मय कृष्ण प्रभू यांना अटक केलेलं आहे. त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात अत्याचार करते. त्यांचं काही चूक नाही. त्यांची छोटी मागणी आहे की आम्ही जे मायनॉरिटी आहे बांगलादेशमध्ये आम्हाला न्याय मिळवून द्या आणि थोडंफार काही त्यांची व्यक्त केलं हिंदूसाठी त्यांनी पूर्ण करायला पाहिजे, पण पूर्ण न करता त्यांच्यावरती अमानुषपणे त्यांना शिक्षाही दिलेलं आहे आणि कोठडीमध्ये ठेवलं आहे. तसं न होता लवकरात लवकर बांगलादेश सरकारने वकीलही न मिळत वकिलाला पण मारहाण केलेली आहे.
त्यांना वकीलही मिळू देत नाही. वकिलाला हत्या केली एका त्यांच्या.
तर असं न करता लवकरात लवकर त्यांनी न्याय मिळवून द्यावं, त्याच्यासाठीच आम्ही
मानवाधिकाराच्या विरुद्ध सगळं वर्तन बांगलादेशात चालू आहे. जे इस्कॉनचे प्रमुख आहेत त्यांना अटक केली आहे, पण त्यांची बाजू कोर्टात मांडण्यासाठी येणाऱ्या वकिलाचाही खून केला आहे आणि त्यांच्यासाठी वकील उपलब्ध होऊ नये अशी व्यवस्था बांगलादेशात चालली आहे. हे सगळं बंद व्हावं आणि शांतीचा संदेश भारत जगाला देतो त्याच पद्धतीनं आपलं काम व्हावं अशी आमची इच्छा आहे.